मनोज जरांगेंना काही इजा झाल्यास त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार, पृथ्वीराज चव्हाण यांची सरकारवरती टीका. आधी निर्यातबंदी, आता अफगाणिस्तानमधून कांदा आयात, शेतकरी हवालदिल. मध्य प्रदेशमध्ये सोयाबीन खरेदीसाठी शेतकऱ्यांची नोंदणी सुरू, महाराष्ट्रात सरकारच्या हालचाली संथ. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा धुमाकूळ, तातडीनं पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. अमित शहा म्हणजे बाजार बुगणे, पवार आणि ठाकरेंना महाराष्ट्रातून कुणी संपवू शकत नाही, उद्धव ठाकरेंनी ठणकावलं. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, राहिलेल्या शेतकऱ्यांना एकोणतीस सप्टेंबर रोजी हेक्टरी पाच हजार रुपये मदत मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. उद्यापासून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज, मराठवाडा आणि विदर्भात पावसाला पुन्हा सुरुवात होणार, हवामान विभागाचा अंदाज. मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षण आंदोलनावरून लक्ष वळवण्यासाठी अक्षय शिंदेंचं एन्काउंटर केल्याचा विरोधकांचा आरोप. शेतमालाचे दर वाढले की सरकारच्या पोटात गोळा येतो, कांद्याच्या आयातीवरून जयंत पाटलांचा सरकारवर हल्लाबोल. कांद्याची आयात थांबवा, अन्यथा मंत्र्यांच्या गाडीवर कांदे फेकू, स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. सोयाबीनला सहा हजार भाव देणं सरकारला शक्य, सरकारनं तेरा हजार कोटी खर्च केले तर सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळेल. घटस्थापनेच्या मुहूर्तावर पीक विम्याचे पंचवीस टक्के प्रमाणे पैसे जमा होणार, कृषी मंत्र्यांची माहिती.